नमस्कार मैत्रिणी, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणी, आज आपल्याला नवरीचा हा मेहंदीचा ब्लाऊज आहे, तिचं कटोरी ब्लाऊज आहे, ह्याची पूर्ण कटिंग आणि तिच्यासोबतच स्टिचिंग करायची आहे. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघा, इथे जी गळा आहे ना मी 2.25 इंचाचं घेतलेला आहे आणि जे शोल्डर आहे ते 3.5 इंच घेतलेलं आहे. मोंड्याची लांबी 5.5 इंच घेतलेली आहे. जे ब्लाऊज आहे ना 40 साईजचा आहे, थोडंसं हेवी साईजचं ब्लाऊज असल्याने इथं मोंडा बघा 5.5 इंच घेतलेला आहे आणि जी गळा आहे गळासुद्धा मी इथे 5.5 इंच घेतलेला आहे. तर आता इथे बघा, आता आपण उंची मोजून घेऊयात. बघा उंची आपल्याला 14 इंच पाहिजे शिवून, तर इथे बघा 15.5 इंच आहे, म्हणजे 1.5 इंच आपल्याला शिलाईमध्येही जातेच. तर इथे खाली लगेच क्रॉसपट्टीची मार्जिन करायची आहे. तर हुकाच्या साईडला 3.5 इंच आणि जिथं आपण फिटिंग लाईन आहे ना तिथे 3 इंच घ्यायचं, म्हणजे एकदम बरोबर अशी क्रॉसपट्टी येऊन जाते. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं हलकत हाताने आपल्याला क्रॉस करून घ्यायचं आहे. तर इथे लगेच आपण कमरेचा भाग घालून घेऊया. तर कमरेचा भाग बघा इथे 36 इंच आहे, तर 36चा चौथा भाग इथे 9 इंच घेतलं आणि जी छाती आहे छातीचं 40 आहे, तर 40 10 इंच घेतलेलं आहे. तर आता एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची इथे. तर इथे बघा लगेच आपण मोंड्याचं सुद्धा शेप घालून घ्यायचा आहे. तर जी कटोरी आहे आपल्याला इथे 6 इंचाची घ्यायची आहे, म्हणजे जे आपलं 9 इंच आहे 9 इंचचे 3 भाग करायचं, म्हणजे बरोबर आपल्याला 6 इंच येऊन जातो. 2 भाग आपल्याला कटोरीसाठी घ्यावे लागतात. तर गळ्याला बघा असं गोल शेप देऊन घेतलेला आहे आणि जी मोंडा आहे ना मोंडासुद्धा मी इथे ना 1 इंचाचाच घेतलेला आहे. जे मोंडा आपलं 5.5 होतं तिचं निम्म करायचं आणि तिथून बघा असं मोंड्याचा शेप द्यायला सुरुवात करायची आहे. इथे बघा एक मी स्ट्रेट लाईन मारून घेतलेली आहे 4 इंचाची. मोंड्यापासून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि तिथून बघा असं गोल शेप देऊन घ्यायचा आहे. जिथं आपलं ना कटोरीचा आपण कट मारलेला आहे ना गोल शेप देण्यासाठी, तिथं आपल्याला एकदम हिला अलगद हाताने गोल आकार भागामध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही जसं मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी काढला तर म्हणजे कटोरी ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. तर इथे लगेच आपण कटिंग करून घेऊयात. बघा कटिंग ना जसं मार्जिन टाकलेलं आहे तसं आपल्याला कट करायचा. खूप सोपी पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा एकदम ना 5 मिनिटात ना कटोरीचा ब्लाऊज तुमचं कट होऊन जातो. तर बघा अशा पद्धतीने ना आपल्याला जास्त काही झंझट नाही, फक्त कटोरीचा शेप बरोबर यावं एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि यावरून ना तुम्ही मोठे छोटे साईजचे सगळेच ब्लाऊज अशा पद्धतीने कट केल्यात ना तर एकदम बरोबर येऊन जाते. तर बघा इथे आपली एस पट्टी निघालेली आहे, आता क्रॉस पट्टी निघालेली आहे, लगेच एस पट्टीसुद्धा आपण काढून घ्यायचं आणि मधली जी कटोरी आहे ना ती आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता त्यावरूनच ना आपल्याला कटोरी जी आहे ना वाढवून घ्यायची आहे. बघू शकता आता 2 भाग तर निघालेले आहेत, आता फक्त एक भाग राहिलेला आहे आपला कटोरीचा. तर आता एकदा कटोरी कट केलं ना तर आपलं सगळंच काही निघून जातं कटोरी ब्लाऊजमधलं. तर बघा कटोरीच्या ब्लाऊजमध्ये ना 80 सेंटीमीटर थोडंसं कटोरी बसवणं अवघड जातं, पण मी इथे ना 80 सेंटीमीटरमध्येच ही कटोरीचा ब्लाऊज बसवलेला आहे. आता हे 40 साईजचा ब्लाऊज आहे, तर कटोरीचा जे ब्लाऊज आहे ना कटोरी पण जेव्हा आपण कटोरी काढतो ना हा क्रॉसमध्ये काढून घ्यायची आणि जी एस पट्टी आहे ना ती आपल्याला सरळ कपड्यामध्ये काढायची असते. जसं कटोरी कट केलेलं आहे ना तसंच आपल्याला इथं मार्जिन काढून घ्यायचं आहे. बघा जशाला तसं कटोरी ठेवायचं, कुठेच कमी जास्त करायचं नाही. आता आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. तर बघा वाढवण्यासाठी ना सगळीकडे 1.5-1.5 इंचाचा आपल्याला हा एक फॉर्म्युला असतो. आता ह्या साईडला सुद्धा 1.5 इंच, त्या साईडला सुद्धा म्हणजे खालच्या साईडला 1.5-1.5 इंच वाढवायचं आणि वरच्या साईडला फक्त एका साईडलाच आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर जिथं आपल्याला कटोरी जॉईंट मारायचे ना तिथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं. बघू शकता अर्धा इंच वाढवल्यानंतर एकदम बरोबर असं आपल्याला जसं कटोरी आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि त्या साईडला जिथं आपल्या हुकाचं आहे ना तिथे आपल्याला असं क्रॉसमध्येच जोडून घ्यायचं आहे. तर हे सगळे झाले. आता मधला भाग मोजून घ्यायचं तर 6 इंच आलेला आहे, तर तिचं निम्म करायचं 3 इंच येतो आणि खालच्या साईडला बघा 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. कपडा मी एकदम बरोबर घेतलेलं होतं कारण 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज होतं, इथे कमी जास्त करून जमणार नव्हतं, म्हणून म्हटलं की एकदम बरोबर घ्यावं म्हणजे आपल्याला कपडा कुठेच कमी पडण्याची शक्यता नसावी. इथं खालच्या साईडला बघा असे क्रॉस लाईन मारून घ्यायचं जेणेकरून की आपल्याला फक्त कटिंग करताना तेवढी दिसावी. तर आता ही मार्जिन झालेली आहे बघा, खालच्या साईडला 1.5-1.5 इंच, वरच्या साईडला अर्धा इंच वाढून घेतलं आणि जे बाहेरून आपण गोलाकार जसं कटोरीचा शेप होता तसं शेप देऊन घेतलं आणि लगेच कटिंग करून घ्यायचे. खालच्या साईडला ही क्रॉसच ठेवायचा कारण तिथे आपले प्लेट्स येणार आहेत आणि तिथे जर बरोबर ठेवलं तर मग आपली कटोरी वाढण्याची शक्यता असते. तर ही बरोबर आपल्या कटोरीचं झालेलं आहे. आता आपल्याला गळासुद्धा कट करून घेऊयात. बघू शकता गळा तेन कट केल्यानंतर तुमचा कटोरीचा शेप किती छान आलेला असतो आणि लावल्यानंतर तर खूपच भारी दिसणार आहे आणि एकदम परफेक्ट अशी कटोरी आहे. तर आपण लगेच मेन कपडा कट करून घेऊयात. बघा एस पट्टी मी ही सरळ कपड्यामध्ये ठेवून लगेच काढून घेतली, म्हणजे की आपल्याला परत एस पट्टीसाठी कपडा जॉईंट करण्याची गरज पडू नये म्हणून लगेच क्रॉस पट्टीसुद्धा ठेवली आणि क्रॉस पट्टीसुद्धा कट करून घेतलेली आहे. जे कपडा आहे ना मेन कपडा आपला ब्लाऊजचा ते मी डबल फोल्ड करूनच करते, कारण की एक एकदा वेगळं वेगळं नाही काढत, एकदाच आपले दोन्ही पार्ट निघून जातात. बघा लगेच नाही तर मी लगेच कटोरीला सुद्धा डबल फोल्ड केलं कपड्याची आणि कटोरीसुद्धा काढून घेतली आहे. आणि मी हे जे मेन कपडा आहे ना कट करताना अर्धा इंच, पाऊण इंच, 1 इंच वाढूनच ठेवलेला आहे, कारण की आपल्याला शिवताना कमी जास्त झालं तर ते जास्त झालेला कपडा काढता येतो, पण कमी झालं की तिथं आपल्याला जॉईंट मारावी लागते. यासाठी बघा इथं लगेच आपण काजाची पट्टी काढून घेतली आणि जी आपल्याला गळ्याला पायपिंग लावायची आहे गोट तिचीसुद्धा एक अशी पट्टी काढून घेतली. आणि मी ना गोट कधीही सरळ पट्टीतच लावते. खूप जण म्हणतात की क्रॉसमध्ये लावावी, पण क्रॉसमध्ये न लावता मी सरळच लावते. सरळ पट्टीची सुद्धा ना एकदम गोल गरगरीत अशी गोट बसते. तर इथे बघा लगेच मी अस्तर जोडून घेत आहे. आता शिवण्याची प्रोसेस बी लगेच करत आहे, आणि परत जर आपण ठेवला ना तर आपल्याला विसरून जातो की कुठे आपला कमी किंवा जास्त सोडलेलं होतं. तर आधी बॉलपिन लावून घ्यायचं आणि बॉलपिन लावलं की आपला कपडा जे आहे ना ते हालत नाही. आता ही ब्लाऊज पीसचा कपडा ना खूपच झिरझिर होतं, म्हणजे गिळगिळीत असतं, इकडं तिकडं सरकण्याची खूप शक्यता होती. यासाठी आधी बॉलपिन लावलं आणि त्याच्यावर बघा असा हात ठेवूनच आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे, नाहीतर आपलं कपडा जे आहे ना ते सरकतो, कुठे तर ओढला जातो किंवा मग कुठे गुढी येण्याचा असतो. यासाठी बघा असा हात ठेवून शिवून घ्यायचा आहे. तर सगळीकडे आता शिवणं झालेलं आहे कटोरी जोडणं. जे एक्स्ट्राचा कपडा आपण आधी सोडलेलं होतं ते एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून टाकायचं. बघा आपण सगळीकडे सोडलेलं होतं पण इथे ना कुठे कुठेच निघत आहे, म्हणजे हीच कटोरीची ही असते कपड्यामध्ये की गिळगिळ कपडा असला की कुठेही कमी जास्त होतो. यासाठी ना आपल्याला जास्त सोडलं की परत कमी करता येतो. तर इथे बघा लगेच दुसरी सुद्धा कटोरी मी जोडून घेत आहे आणि एकदा कटोऱ्या जोडलं की मग आपल्याला अस्तर जोडल्यानंतर ना शिवण्यासाठी वेळ लागत नाही, पण अस्तर जोडतानाच आपल्याला जास्त वेळ लागतो, कारण अस्तर जोडताना ना कपडा कुठेही कमी जास्त होण्याची किंवा मग बघा इथे ना मला थोडीशी गुढी आली होती म्हणून थोडंसं मी उकललं आणि परत बघा तिच्यावरती डबल शिलाई मारून घेतलेली आहे. असं होऊन जातो. यासाठी ना आधीच आपल्याला ना जास्त सोडलं की परत आपल्याला उकलूनसुद्धा मोठं करता येतो. तर हे आपले दोन्ही कटोरे झालेले आहेत. लगेच आपण यस पट्टीला सुद्धा अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा लगेच मी इथं टक्स मारून घेत आहे. आता टक्स मी इथं अंदाजानंच मारते. मी खूपदा असं व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, 1.5-1.5 इंचाचं आपण मार्जिन ठेवलेलं होतं, तर 1.5-1.5 इंचाचं घ्यायचं आपल्याला, अंदाजानंच मारलेलं आहे. तर इथे बघा 1.5 इंच आपण मार्जिन ठेवलं होतं, 1.5 इंच घ्यायचं आणि जी प्लेट आपलं ह्याची लांबी आहे टक्सची तिला आपल्याला 2.5 इंच घ्यायची, म्हणजे बरोबर ते 3 इंच येऊन जाते आणि हे बरोबर होऊन जातं. तर बघू शकता कटोरीचा शेप किती छान आलेला आहे. फक्त टक्स मारले तर एवढं भारी कटोरी आलेली आहेत. लगेच आपण आता एसपट्टी जोडून घ्यायची आहेत. तर एसपट्टीसाठी बघा फक्त एकदा चेक करायचं, दोन्ही जे एसपट्टी आहे ना एका साईडचे होऊ नये म्हणून, तर यासाठी बघा दोन्ही वेगळ्या वेगळ्या साईडचे या असं अस्तर जोडून घ्यायचं. इथेच बघा उलटसुलट होण्याची जास्त शक्यता असते, तर इथे लगेच बघा बॉल पेन 2-3 लावून घेतलं आणि हात ठेवूनच हिच्यावरती अस्तर जोडून घेतले. अस्तर जोडताना ना शिलाई थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे आपल्याला कुठे कमी जास्त झालं तर ते उकलता यावं किंवा मग बाहेर दिसली तर ते आपण उकलून काढता यावी म्हणून. तर जे एक्स्ट्राचा कपडा होता ती कट करून काढलेला आहे. आता दोन्ही येसपट्ट्या लगेच मी जोडून घेत आहे. आता एक झालेली आहे, आता दुसरीसुद्धा मी लगेच जोडून घेत आहे. इथे सुद्धा बघा मी बॉल पेन लावून घेत आहे. आता ही सरळ उलटं एकदा चेक करायचं, म्हणजे दोन्ही साईडचे एकच होऊ नये म्हणून. तर लगेच जोडून घेतलं मी आणि अस्तर जोडताना बघा हात ठेवूनच जोडलं, म्हणजे हे हलू नये म्हणून, आणि एकदम अलगद हाताने जोडायचं, म्हणजे कुठे ओढण्याची सुद्धा शक्यता येऊ नये. जर ओढलं तर तिथे ना आपल्याला असं चून पडल्यासारखं दिसतंय. जे एक्स्ट्राचा कपडा होता ते मी कट करून काढलेला आहे. आता लगेच आपण कटोरी जोडून घेऊयात. बघा असं ठेवायचं आणि कटोरी जोडताना ना आपल्याला गळ्यापासूनच कटोरी जोडायची आहे, कारण जर तुम्ही खालच्या साईडला कटोरी जोडलं तर आपलं गळ्याचं जे शेप आहे कटोरीचं ते बिघडून जातो. यासाठी ना आपल्याला गळ्यापासूनच सुरुवात करायची. इथे ना डबल टिप मारून घ्यायची. बघू शकता जोडल्यानंतर कुठेच आपला शेप खराब झालेला नाही, एकदम बरोबर आलेला आहे. आता बघा लगेच इथे बघा लगेच आपण क्रॉसपट्टीसुद्धा जोडून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीला अस्तर जोडण्यासाठी मी इथे बघा पाव पाव इंचावरून शिलाई मारली, लगेच कच मारलं आणि वरून एक दाब टिप मारून घेतली, म्हणजे एकदम क्रॉसपट्टी जी आहे ना आपल्याला बरोबर व्यवस्थित सरळ होऊन जाते. जे एक्स्ट्राचा कपडा होता ते कट केलं आणि दोन्ही क्रॉसपट्टी सोबतच केलेलं होतं, त्यासाठी बघा एकदम सेंटरमधून ह्याची कट केलेली आहे. आता क्रॉसपट्टी कशी लावायची ते बघूया. तर बघा जिथं आपल्या कटोरीचा पॉईंट आहे तिथूनच जे आपण 3.5 इंचाचा क्रॉस घेतलं होतं तिथं घ्यायचं. जी मधलं कपडा आहे ना तिला असं गोल फोल्ड करायचं आणि खालचा अस्तर आणि जे वरचा मेन कपडा आहे क्रॉसपट्टीचं ते आणि मधल्या ठिकाणी ना आपल्याला ब्लाऊज ठेवायचं. आणि बरोबर बघा इथे अर्धा इंचावरून आपल्याला शिलाई मारायची, अर्धा इंचापेक्षा कमी करायचं नाही, नाहीतर ते उकलण्याची शक्यता असते. यासाठी ना अर्धा इंच मार्जिन ठेवूनच याला शिलाई मारून घ्यायची. आता सेंटरमधून ना क्रॉसपट्टीचा सगळा पार्ट काढून घ्यायचं, म्हणजे बरोबर जाते. आणि जी क्रॉसपट्टीची शिलाई ना ते आतल्या साईडला जाते, वरून दिसत नाही. लगेच इथे बघा मी हुकाची पट्टी जोडून घेतलेली आहे. हुकाची पट्टी ना खालच्या साईडला येते. आता मी ना सरळ बाजूलाच हुकाची पट्टी लावते, तुम्ही कोणत्या साईडला लावतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा.
लगेच आपण आता गळ्याला सुद्धा पायपिंग लावायची आहे. तर बघा त्याच कपड्याची मी इथे गोट मारलेले आहे. दुसरा कपडा माझ्याकडे ग्रीन कलरचा नव्हता, यासाठी बघा लगेच कच मारलं, एक्स्ट्राचा कपडा कट करून काढलं आणि वरून बघा असं गोट मारलं. आता गोट तुम्हाला मी एकदम जवळून दाखवते, खूप छान अशी गोल गरगरीत गोट येते. तुम्ही आता बघू शकता ह्या जे पार्ट आहे ना ह्या पार्टचं सगळं काही झालेलं आहे. जे कुठे धागे धुगे होते ते कट करून काढलं. आता दुसऱ्या साईडला सुद्धा ना ह्याच पद्धतीने बघा मी गळ्यापासूनच कटोरी लावते, कारण जर कमी जास्त झाली तर खालच्या साईडला आपल्याला कमी किंवा जास्त करता येतो, पण वरच्या साईडला येत नाही. यासाठी बघा असं वरून ना असं हाताने नखाने आपलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते कटोरीचा ना माया एका साईडला होतो आणि एकदम कटोरीचा शेप बरोबर येतो. खालच्या साईडला लगेच क्रॉसपट्टीसुद्धा मी जोडून घेतलेली आहे. इथे दोन शिलाई मारायचे क्रॉसपट्टीला, म्हणजे ते उकलू नये म्हणून. आता आतल्या साईडने ना सगळा कपडा बाहेर काढलं, लगेच इथे बघा काज्याची पट्टी लावली आणि जी मी काजी आहेत ना ती मशीनचीच करणार आहे यावेळेस, कारण की आता हाताचे काही करणार नाही, खूप मला अर्जंटमध्ये द्यायचं होतं ब्लाऊज यासाठी, नाही तर मी हाताचीच काजी करते म्हणजे सुई धाग्यानंच. पण इथे ना मी लगेच बघा लगेच काज्याचे मी निशाण लावून घेतलं, बरोबर एकदा पट्टी चेक करून घेतली म्हणजे दोन्ही साईडचे बरोबर आल्यात का. आणि लगेच इथे ना मी जे काजी आहेत ना ती काजी मशीनच करून घेतली, कारण खूप लवकर पण होतात, वेळाची बचत होते. जर तुम्हाला अर्जंट ब्लाऊज असले ना तर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर खूप काम सोपं होऊन जातो. आता गळा एकदा लावून बघितलं ब्लाऊजला, जे मापाचं ब्लाऊज आहे तिला ते एकदम बरोबर आलं आणि लगेच नाही तर आपल्याला गोट लावून घ्यायची आहे गळ्याची. तर जेव्हा पण आपण गोट लावतात ना तेव्हा ना आपण एकदा ब्लाऊजचा गळा जे मापाला दिलेला असतो तिचा गळा आणि आपण शिवलेला ब्लाऊजचा गळा चेक करायचं, म्हणजे दोन्ही गळे जर बरोबर आले तर तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. आता बघू शकता तुम्ही ह्या ब्लाऊजचा फायनल लुक, खूप छान असा ब्लाऊज आलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.